नमस्कार आपण पाहतात संवाद न्यूज चॅनल दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून महादेव कोगनुरे यांना उमेदवारी मिळावी यासाठी सिद्धरामेश्वरांना रुपाभवानी मातेला साकडे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी यासाठी सोलापुरातील श्री शिवयोगी सिद्धेश्वरांना तसेच रुपाभवानी मातेला साखळे घालण्यात आले अनेक कार्यकर्त्यांनी श्री सिद्धेश्वर मंदिरात जाऊन आरती करून महादेव कोगनेरे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळावी यासाठी साकडे घातले तसेच रूपाभवानी मातेच्या मंदिरात जाऊन आरती करून साकडे घालण्यात आले या प्रसंगी शिवशरण मुलगे रविकांत चांदोडे मल्लेशी मंडोली रविकांत पाटील किरण राठोड हनुमंत दिंडुरे काशिम शेख नागेश कोळी ओंकार स्वामी लक्ष्मीकांत बगले अंबादास पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नाव सांगा कशा पण आरती करण्यात आली काय माझं नाव सुशरण मुलगे आज जे जनसेवक आहेत समाजसेवक मान्य श्री माधवजी कोंगने साहेब यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी न्यू स्टेटमध्ये उमेदवारी मिळावी यासाठी दक्षिण सोलापुरातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या युवकांनी एकत्रित येऊन आज सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धारामेश्वर महाराजांना साकडे घालण्यात आलेलं आहे व सिद्धरामेश्वर महाराजांना साखडे घालून महादेव कोंगूर साहेबांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी असं जे सर्वसामान्य जनतेकडून मागणी आहे त्याबद्दल लोकांमध्ये त्या एक वेगळंच उत्साह आहे साहेबांबद्दल आणि लोक स्वतःहून म्हणत आहेत की साहेब तुम्ही थांबा आम्ही तुम्हाला निवडून आणू त्यामुळं एक दक्षिण सोलापूरला एक चांगलं नेतृत्व मिळावं या हेतूने सोलापूरचे ग्रामदेव सिद्धारामेश्वर महाराजांना इकडनं त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व युवकाकडून आज प्रभूचरणी प्रार्थना करण्यात आली व सिद्धेश्वरनं साकडे घालण्यात आले की साहेबांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली माझं नाव किरण राठोड आज मी एम के फाउंडेशनचे संसभा अध्यक्ष तथा दक्षिण तालुक्यामधील उमलता नेतृत्व आदरणीय महादेवजी कोगनुरे साहेबांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावी यानिमित्तानं आज सिद्धारामेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना साखळे घालण्यात आलं व त्याचबरोबर साहेबांचं सा हे जे काही कार्य चालू आहे दक्षिण तालुक्यामध्ये वाखण्याजोगा असं सा कार्य साहेबांचं चालू आहे त्यानिमित्तानं एक चांगला खमका आणि एकदम दमदार नेतृत्व या तालुक्यामध्ये जनसामान्य लोकांना त्यांच्या आडी सोडवण्यासाठी कोण नेतृत्व असेल तर ते फक्त आणि फक्त महादेवजी कुकळी साहेब असतील याच निमित्तानं आज आम्ही आमच्या दक्षिण तालुक्यातील कार्य समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीनं सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी आज महाराजांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळावं या निमित्तानं आम्ही महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना साकडे घाल साकडे घालण्यात आलं व त्याचबरोबर साहेब या साकड्याच्या निमित्तानं दैव आम्हाला निश्चित आमच्या पदरामध्ये आम्ही जे काही साकडे घातलेलं आहे ती दिल अशी आशा व्यक्त करतो व साहेब दक्षिण तालुक्यामध्ये भावी आमदार नसून चालू आमदार असतील अशी अपेक्षा व्यक्त करतो माझे विचार संपवतो जय रविकांत संगणना चांदोडे तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवाशी असून मी आज सोलापूरचे ग्रामध्वन श्री शिववी सिद्धरामेश्वर महाराज यांना खरंच नतमस्तक होऊन हे आकडं घातलेलं आहे हे अख्ख्या जगाला हरवणारी घटना जी कोविड होती त्या काळामध्ये सन्माननीय माझे दैवत मार्गदर्शक महादेव कोगनुरे साहेब यांचं काम बघून खरंतर दक्षिण सोलापूरला तेच उमलते नेतृत्व आणि त्यांनाच उमेदवार उमेदवारीसाठी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळावी ही दक्षिण सोलापूरच्या तमाम नागरिकांकडून मी या ठिकाणी साकडं घातलेलं आहे कारण खूप ठिकाणी बघितलेलं आहे कुठल्याही कांड असो काही ठिकाणी शा शालेय साहित्य असो त्या ठिकाणी सर्वात अगोदर म्हणजे सन्मान्य पोगरे साहेबांचा मदतीचा हात असतो त्यामुळं दक्षिण तमाम दक्षिण सोलापूरकरांच्या वतीनं मी आज या ठिकाणी आपल्याही माध्यमातून सांगू शकतो की हा आमचा आवाज मुंबईपर्यंत जायला पाहिजे दिल्लीपर्यंतही जायला पाहिजे की सन्मान्य कोंगनुरू साहेबांनाच तिकीट मिळालाच पाहिजे तिकीट मिळाल्यानंतर त्यांना निवडून आणायची जबाबदारी ही आमची असेल आज शिकता मी ठामपणे पुन्हा शक्त मी सिद्धेश्वर महाराजांना नतमस्तक होऊन हे एकच आपल्या माध्यमातून सांगतो नमस्कार काशीमशेख अवघ्या सहा वर्षापासून जे सोलापूर जिल्ह्यात साहेबाचं काम चालू आहे ते काम बघून त्यांचे काम करण्याची पद्धत आणि त्यांच्यामुळं आमच्यासारख्या गोरगरिबाचं कल्याण होत आहे हे बघून आम्ही आज अख्ख्या दक्षिण सोलापुरातील प्रत्येक गावातील दोन दोन कार्यकर्ते असे मिळून पन्नास ते साठ लोक श्री सोलापूर सिद्धेश्वर गारा ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांना रुद्रापेक्षक करून साकडं घातलं की काँग्रेस पक्षाकडून महादेव कोगमोरे साहेबांना उमेदवारी मिळावी आणि आम्ही आशा बी करतो हो की पक्षांनी त्यांना तिकीट देईल आणि त्यांना तिकीट देऊन पक्षानं त्यांच्यावर न्याय करावा आणि त्यांना निवडून आणायची जिम्मेदारी आमच्या सर्व मित्रपरिवाराची आणि एम के फौंडेशनच्या कार्यकर्त्याची असेल आणि एवढंच बोलून मी माझा दोन शब्द संपवतो हो, आणि सिद्धेश्वर महारा महाराजांना अजून एकदा एक मनानं मागतो की आम्ही जे एवढे लोक तिथं येऊन तुमचं रुद्रापेक्षा केलं त्यांची सर्वाची इच्छा तुम्ही पूर्ण करावी एवढंच मी महाराज चरणी प्रार्थना करतो आणि जय